गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 2 मधील गजबजलेल्या सोना मार्केट जवळील एका दुमजली व्यावसायिक इमारतीचा काही भाग अचानक कोसळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र इमारतीचा मलबा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 3 दुचाकींवर पडल्यामुळे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांनी अशा धोकादायक इमारतींबाबत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या भागात अनेक जुन्या आणि जीर्ण अवस्थेतील इमारती असून त्या कधीही कोसळू शकतात अशी शक्यता नागरिक व्यक्त करतायत. पालिकेच्या दुर्लक्षामुळे अशा घटना घडत असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतोय. अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पालिका प्रशासनाकडून कोणते ठोस पावले उचलले जातात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.